नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 डिसेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2000 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5100 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7750 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7100 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2890 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3580 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये.
तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर बाजार समितीचे नाव कमेंट करा.